सोशल मीडियाचा वापर तुम्ही कशासाठी करता? तुमचं उत्तर असेल टाइमपास. तुम्ही सोशल मीडियावर रील स्क्रोल करता, वेळ घालवता, पण हे करून आपल्याला पैसे मिळतात का? नाही ना. तर ह्या सोशल मीडियाचा उपयोग करून आपण जर महिन्याला 30 ते 40 हजार कमवले तर या सोशल मीडियाचा उपयोग कसा करायचा, अर्निंग कशी करायची, काम कसं असतं, हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. हा व्हिडिओ तुमचं लाईफ 360 डिग्री चेंज करू शकतो. आता आपल्याकडे कुठले कुठले असे ऑप्शन्स अवेलेबल आहेत की आपण पैसे कमवू शकतो? पहिली गोष्ट आहे जॉब, दुसरं आहे बिझनेस. जॉबमध्ये आपण आपल्या बेसिक गरजा पूर्ण करू शकतो, पण आपण आपली स्वप्न पूर्ण करतो का? नाही ना. पण बिझनेसमध्ये आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो, आपण फायनान्शियली फ्रीडम मिळवू शकतो. अशा कुठल्या ज्या गोष्टी आहेत की आपण आपलं ऑनलाईन अर्निंग स्टार्ट करू शकतो? पहिली गोष्ट आहे स्किल्स म्हणजे कौशल्य, दुसरं आहे प्लॅटफॉर्म आणि तिसरं आहे मेंटॉरशिप म्हणजे मार्गदर्शन. तुम्ही तुमचे स्किल्स डेव्हलप करून पण तुम्ही स्वतःचं अर्निंग सोर्स क्रिएट करू शकतात. दुसरं प्लॅटफॉर्म, असा प्लॅटफॉर्मची आपल्याला गरज असते की आपण आपले स्किल्स डेव्हलप करून आपण स्वतःला डेव्हलप करून आपण अर्निंग करू शकतो. आणि थर्ड आहे मेंटॉरशिप म्हणजे मार्गदर्शन. कितीतरी लोकांनी ऑनलाईन बिझनेस सुरू केले, पण प्रॉपर मार्गदर्शन, मेंटॉरशिप नसल्यामुळे कितीतरी लोकांचे बिझनेस बंद झाले. तर मार्गदर्शन नसल्यामुळे आपण कुठलाही बिझनेस करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे की कोरोनाच्या नंतर सगळे जे ऑफलाईन बिझनेस होते ते ऑनलाईन झालेले आहेत. म्हणजे 2023 चालू आहे. या 2023 मध्ये आपण मूवीच्या तिकीट पासून शॉपिंग पर्यंत, म्हणजे फूड मागवण्यापासून तर आपण ऑनलाईन पेमेंट करण्यापर्यंत आपण सगळं ऑनलाईन करतो. तर हीच ती वेळ आहे की आपण स्वतःला डिजिटली डेव्हलप करायची, डिजिटली स्वतःला अपग्रेड करायची. आज मी तुम्हाला अशा प्लॅटफॉर्म बद्दल सांगणार आहे जो भारतामध्ये सर्वात ग्रोईंग प्लॅटफॉर्म आहे, बरोबर, डीजी स्क्वेअर. डीजी स्क्वेअर हा एक ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. इथे तुम्ही काय करू शकता की तुम्ही स्किल्स डेव्हलप करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फ्रीलान्सिंगचं काम करू शकता. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही व्हिडिओ एडिटिंगची एजन्सी स्टार्ट करू शकता. चौथं म्हणजे तुम्ही डीजी स्क्वेअरचं बिझनेस प्रमोट करून सुद्धा अर्निंग करू शकता. डीजी स्क्वेअर हा जो प्लॅटफॉर्म आहे, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा हा प्लॅटफॉर्म मराठीमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला पूर्णपणे जे पण कोर्सेस आहेत, जे पण स्किल शिकायचे आहेत ते मराठीमध्ये उपलब्ध आहेत आणि ट्रेनिंग पण मराठीमध्ये, मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये डीजी स्क्वेअरनी कोर्सेस आणि ट्रेनिंग अवेलेबल केलेली आहे. ॲफिलिएट मार्केटिंग बद्दल तुम्हाला माहिती आहे का? ॲफिलिएट मार्केटिंग हा सर्वात बूमिंग सेक्टर आहे आताच्या काळात डिजिटल मार्केटिंग मध्ये. जर तुम्हाला सोप्या भाषेत समजायचं असेल तर तुम्हाला अमेझॉन तर माहितीच आहे. अमेझॉन म्हणतो हा स्मार्टफोन आहे, हा स्मार्टफोन तुम्ही सेल करा, बरोबर. हा स्मार्टफोन सेल केल्यावर आपल्याला काय मिळतं? आपल्याला 5 to 10% Amazon कडनं कमिशन मिळतं. ओके, तर तुम्ही म्हणाल हे फारच कमी आहे. तर प्रॉब्लेम काय असतो ना की हे जे प्रोडक्ट असतात हे फिजिकल प्रोडक्ट असतात आणि फिजिकल प्रोडक्ट हे परचेस करावे लागतात, बनवावे लागतात आणि त्याचा खर्च खूप वरच्या लेवलचा असतो. त्याच्या अगेन्स्ट जर डिजिटल प्रोडक्ट आपण जर प्रमोट केले तर त्याच्या बदली आपल्याला 70 to 80% आपल्याला अर्निंग होते.
डीजी स्क्वेअर हा ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. डीजी स्क्वेअरचे सगळे जे कोर्सेस आहेत ते डिजिटल कोर्सेस आहे, प्रोडक्ट आहे ते डिजिटल प्रोडक्ट आहे. ओके, तर डिजिटल प्रोडक्ट असल्यामुळे इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचं एक्सपेन्सेस नसतात. इथे आपल्याला 70 ते 80% आपण पर्सेंटेज कमवू शकतो. स्क्वेअर हा एक गव्हर्नमेंट रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म आहे. हे तुम्ही बघू शकता की ISO certificate आणि उद्यम सर्टिफिकेट पण आहेत. डीजी स्क्वेअर या प्लॅटफॉर्मवर तुम्ही दोन प्रकारचं काम करू शकता. पहिले म्हणजे स्किल्स डेव्हलप करून तुम्ही फ्रीलान्सिंगचं पण काम करू शकता आणि दुसरी गोष्ट, तुम्ही डीजी स्क्वेअरचा बिझनेस प्रमोट करून, म्हणजे त्यांचे कोर्सेस प्रमोट करून सुद्धा तुम्ही अर्निंग करू शकता. तर इथे कोण कोण काम करू शकतं आणि कोण कोण इथे येऊ शकतं? तर पहिली गोष्ट म्हणजे इथे स्टुडंट्स करू शकतात, हाऊसवाईफ करू शकतात, जॉबवाले करू शकतात, बिझनेस प्रोफेशनल पण लोक करू शकतात. इथे या डीजी स्क्वेअर या प्लॅटफॉर्मवरती कोर्सेस मराठी आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे. इथे एव्हरी डे म्हणजे डे टू डे बेसिसवर तुम्हाला पे आउट मिळणार आहे. इथे तुम्हाला एव्हरी डे ट्रेनिंग मिळणार आहे, तुम्हाला मेंटॉरशिप मिळणार आहे, तुम्हाला प्रॉपर इथे गायडन्स मिळणार आहे. इथे कुठल्याही प्रकारचं क्वालिफिकेशन नॉलेजची गरज नाहीये. इथे कुठलंही टाइम बाउंडिंग नाहीये. तुम्ही तुमच्या फ्री वेळामध्ये काम करू शकता. इथे कुठल्याही प्रकारचं टार्गेट नाहीये. इथे कुठल्याही प्रकारचं वर्कलोड नाहीये. इथे तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार काम करायचंय. तुम्हीच तुमचे बॉस असणार आहात. इथे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू द्यायची गरज नाहीये, कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स कोणी विचारत नाहीये. सर्वात महत्वाची गोष्ट, इथे कुठल्याही प्रकारचं प्रोडक्ट सेलिंग नाहीये. इथे तुम्हाला रिपर्चेसिंग नाहीये. इथे तुम्हाला स्वतःचं प्रोडक्ट क्रिएट करायची गरज नाहीये. तुम्ही कुठल्याही ठिकाणाहून, तुम्ही भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून हे काम करू शकता. फक्त गरज लागते ती फोनची आणि इंटरनेट कनेक्शनची, सर्वात महत्वाचा, आणि तुमचा वेळ. या फक्त बेसिक गरजा आहेत जे करून तुम्ही तुमचं ऑनलाईन अर्निंग स्टार्ट करू शकता. One time registration and life time access. बरोबर, फक्त तुम्हाला एकदाच रजिस्ट्रेशन करायचंय आणि तुम्हाला लाईफ टाईम याचा ऍक्सेस मिळणार आहे. आता आपण डीजी स्क्वेअरवर कुठले कुठले कोर्सेस अवेलेबल आहेत त्याचं डिस्कशन करूया. सर्वात पहिले आहे सिल्वर कोर्स. सिल्वर कोर्समध्ये तुम्हाला मार्केटिंग मास्टरी आणि कॅनवा मास्टरी हे दोन कोर्सेस अवेलेबल आहेत. मार्केटिंग मास्टरी म्हणजे काय? तर तुम्ही कुठलाही बिझनेस करता तर त्यासाठी हे मार्केटिंग मास्टरी हे नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि जसं मी पहिले सांगितलं की तुम्ही इथे फ्रीलान्सिंगचं पण काम करू शकता. तर सेकंड आहे कॅनवा मास्टरी. कॅनवा मास्टरीमध्ये तुम्ही एडिटिंगचं पण काम स्किल्स शिकून तुम्ही फ्रीलान्सिंगचं काम करू शकता. तर या सिल्वर पॅकेज, सिल्वर जो कोर्स आहे त्याचं पॅकेजचं जी प्राइस आहे ती मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू आहे 10,000 पर्यंत जाते, पण आपल्याला इथे फक्त 499 मध्ये उपलब्ध आहे. बरोबर ऐकलं तुम्ही, फक्त 499. मी जसं आधी पण तुम्हाला सांगितलं की तुम्ही फ्रीलान्सिंग पण करू शकता आणि आमचे बिझनेस प्रमोट करून सुद्धा कमिशन घेऊ शकता. तर सिल्वर जे आपलं प्रोडक्ट आहे, हे सिल्वर प्रोडक्ट पण तुम्ही प्रमोट करून इथे तुम्ही 375 रुपये कमवू शकता. दुसरं पॅकेज आहे गोल्ड. गोल्ड पॅकेजमध्ये तुम्हाला तीन कोर्सेस अवेलेबल आहेत. पहिला आहे व्हिडिओ सुपरस्टार, दुसरा आहे इंस्टाग्राम मास्टरमाइंड आणि तिसरा आहे FB ad. Video superstar असा कोर्स आहे की तुम्ही एडिटिंगचं जरी स्किल शिकलं तरी तुम्ही तुमचं स्वतःचं फ्रीलान्सिंगचं काम स्टार्ट करू शकता. इंस्टाग्राम मास्टर माइंड, आपण इंस्टाग्रामवर फक्त वेळ घालवायला, रील स्क्रोल करायला इंस्टाग्राम आपण वापरतो, पण इंस्टाग्राम मास्टर माइंड हे जो कोर्स आहे, हा कोर्स करून तुम्ही इंस्टाग्रामवरनं पैसे कमवू शकता. आणि तिसरा आहे Facebook ad. Okay, Facebook ad हे स्किल डेव्हलप करून पण तुम्ही स्वतःची फ्रँचायझी ओपन करू शकता. या गोल्ड कोर्स, गोल्ड पॅकेजची प्राइजेस, मार्केट प्राइस आहे 17,000, पण आपण इथे फक्त 999, 999ला हा कोर्स अवेलेबल आहे. आणि जसं मी मागे सांगितलं तसं हा बिझनेस प्रमोट करून पण तुम्ही इथे डायरेक्ट अर्निंग करू शकता. तुमची इथे डायरेक्ट अर्निंग असणार आहे 750 रुपये, 750 आणि तुमचं पॅसिव्ह इन्कम असणार आहे 75 रुपये. तिसरं जे बंडल आहे त्याचं नाव आहे डायमंड. डायमंड या बंडलमध्ये आपल्याला चार वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कोर्सेस अवेलेबल आहेत. सर्वात प्रथम आहे Google Ads, email marketing, digital marketing आणि कॉन्टेंट क्रिएशन. डिजिटल मार्केटिंग हा सर्वात बुमिंग सेक्टर चाललाय, तर डिजिटल मार्केटिंग हे स्किल डेव्हलप करून तुम्ही खूप काही करू शकता. ईमेल मार्केटिंग हे म्हणजे छोट्या छोट्या बिझनेस ओनरपासून ते प्रोफेशनल लेवलपर्यंत ईमेल मार्केटिंगची स्किल्स हे सगळीकडे लागतं. तर ईमेल मार्केटिंग हे स्किल्स डेव्हलप करून पण तुम्ही स्वतःचं फ्रीलान्सिंगचं काम स्टार्ट करू शकता. गुगल ॲड्स, तुम्हाला माहिती आहे की गुगल ॲड्स हा सर्वात ट्रेंडिंगवाला स्किल्सवाला हा कोर्स आहे. तर हा गुगल ॲड शिकून सुद्धा तुम्ही खूप काही स्वतःचं अर्निंग क्रिएट करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं कंटेंट क्रिएशन. कंटेंट क्रिएशन हा कोर्स असा आहे की इथे सध्या मार्केटमध्ये ह्याला खूप डिमांड आहे. तर कंटेंट क्रिएशनचा हा कोर्स करून पण तुम्ही स्वतःचं second source of earning create करू शकता. या डायमंड कोर्सची मार्केट व्हॅल्यू आहे 25,000, पण तुम्हाला फक्त 2499, 2499मध्ये हे बंडल अवेलेबल आहे. ह्या बिझनेस प्रमोट करून, ह्या कोर्स प्रमोट करून सुद्धा तुम्हाला डायरेक्ट इन्कम 1875 मिळते इथे आणि तुम्हाला पॅसिव्ह 185 रुपीज मिळत आहे. आता सर्वात माझा जो फेवरेट कोर्स आहे, फेवरेट बंडल आहे, त्याचं नाव आहे प्लॅटिनम. प्लॅटिनम मध्ये तुम्हाला चार कोर्सेस इन्क्लूड आहेत: YouTube mastery, public speaking, blogging आणि ग्राफिक डिझायनिंग. युट्यूब मास्टरीचा तुम्हाला माहितीच आहे की हा सर्वात हायेस्ट पेईंग स्किल्स देणारा हा कोर्स आहे.
तर यूट्यूब मास्टरी तुम्ही स्किल डेव्हलप करून सुद्धा तुम्ही side source, second source of income generate करू शकता. ग्राफिक डिझायनिंग हा सर्वात हायेस्ट पेईंग स्किल्स देणारा हा कोर्स आहे. तर ग्राफिक डिझायनिंगमध्ये पण तुम्ही स्किल्स डेव्हलप करून तुम्ही second source of earning create करू शकता. हे कसं करायचंय, काय करायचं, हे पूर्ण या ग्राफिक डिझायनिंग कोर्समध्ये तुम्हाला शिकवलं जाणार आहे. कितीतरी लोकांना बिझनेस करतात पण त्यांना पब्लिकमध्ये बोलायचं कसं, कसं मार्केटिंग करायचं, कसं प्रोडक्ट सेल करायचं हे माहिती नसतं. तर पब्लिक स्पीकिंग हा असा कोर्स आहे की जिथे तुम्ही तुमचे स्किल्स डेव्हलप करून तुम्ही स्वतःला अपग्रेड करून तुम्ही कुठल्याही बिझनेसमध्ये जाऊ शकता, तुम्ही कुठल्याही प्रकारचं मार्केटिंग आणि सेल करू शकता. तर त्यासाठी हा पब्लिक स्पीकिंग कोर्स आहे, हा सर्वात हाय डिमांडिंग कोर्स आहे. चौथा आहे ब्लॉगिंग. ब्लॉगिंगमध्ये पण तुम्ही स्किल्स डेव्हलप करून तुम्ही हजारो रुपये कमवू शकता. तर ह्या कोर्सची मार्केट व्हॅल्यू आहे 40,000, पण इथे तुम्हाला 4999 म्हणजे 4999 रुपयामध्ये मिळत आहे. इथे तुम्ही जेव्हा बिझनेस प्रमोट करता तेव्हा तुम्हाला प्लॅटिनियम कोर्समध्ये 3750, 3750 रुपये हे डायरेक्ट इन्कम येतं आणि 370 रुपये म्हणजे 370 हे पॅसिव्ह इन्कम येतं. आता या प्रकारे तुम्ही हे स्किल्स शिकून तुम्ही स्वतःसाठी एक second source of earning create करू शकता. जर तुम्हाला खरोखर फोनचा वापर करून अर्निंग करायची असेल, सोशल मीडियाचा वापर करून पैसे कमवायचे असतील, तर ह्या व्हिडिओची जी लिंक ज्या व्यक्तीने तुम्हाला प्रोव्हाइड केली आहे त्या व्यक्तीला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर आमच्या प्लॅटफॉर्मवर जॉईन व्हा. धन्यवाद.